परिशिष्ट-47 प्रपत्र सी-1 गुन्हेगारी प्रकरणाबद्दल घोषणा. उमेदवाराचे नाव आणि पत्ता: राजू उर्फ देवाप्पा आण्णा शेट्टी. राजकीय पक्षाचे नाव स्वाभिमानी पक्ष. निवडणुकीचे नाव लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024. मतदारसंघाचे नाव 48 हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. मी राजू उर्फ देवाप्पा आण्णा शेट्टी वर नमूद केलेल्या निवडणुकीसाठी उमेदवारी घोषित केलेली आहे. माझ्या गुन्हेगारी पूर्ववृत्ताबद्दल सार्वजनिक माहितीचा तपशील खालीलप्रमाणे आहे. इ) प्रलंबित फौजदारी खटले. क्रमांक 1 न्यायालयाचे नाव मे. सेशन जजेसो कोल्हापूर. प्रकरण क्रमांक से.के. नंबर 154/2017. केसची स्थिती पुढील तारीख 19/6/2024. क्रमांक 2 न्यायालयाचे नाव मे. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी इंदापूर, तालुका इंदापूर. प्रकरण क्रमांक रे. क्री. के. नंबर 328/2013. केसची स्थिती पुढील तारीख 26/4/2024. क्रमांक 3 न्यायालयाचे नाव मे. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी इंदापूर, तालुका इंदापूर. प्रकरण क्रमांक रे. क्री. के. नंबर 229/2013. केसची स्थिती पुढील तारीख 26/4/2024. क्रमांक 4 न्यायालयाचे नाव मे. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी इंदापूर, तालुका इंदापूर. प्रकरण क्रमांक रे. क्री. के. नंबर 188/2013. केसची स्थिती पुढील तारीख 19/6/2024. क्रमांक 5 न्यायालयाचे नाव ज्युनियर मॅजेस्टिक वर्ग 1 जयसिंगपूर यांच्या कोर्टात. प्रकरण क्रमांक स क्री. के. नंबर 455/2012. केसची स्थिती पुढील तारीख 8/5/2024. क्रमांक 6 न्यायालयाचे नाव मे. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पेठ वडगाव, तालुका हातकणंगले. प्रकरण क्रमांक रे. क्री. के. नंबर 34/2013. केसची स्थिती पुढील तारीख 15/5/2024. क्रमांक 7 न्यायालयाचे नाव माननीय न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी चिखली. प्रकरण क्रमांक गु र नंबर 258/17. केसची स्थिती पेंडिंग. क्रमांक 8 न्यायालयाचे नाव मे. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पेठ वडगाव, तालुका हातकणंगले. प्रकरण क्रमांक स क्री. क्रे. नंबर 1038/2019. केसची स्थिती पुढील तारीख 15/5/2024. क्रमांक 9 न्यायालयाचे नाव प्रमुख न्यायदंडाधिकारी कोल्हापूर. प्रकरण क्रमांक स क्री. क्रे. नंबर 831/2022. केसची स्थिती पुढील तारीख 28/5/2024.
क्रमांक 10 न्यायालयाचे नाव मे. सेशन जजेसो कोल्हापूर. प्रकरण क्रमांक से.के. नंबर 323/2022. केसची स्थिती पुढील तारीख 6/7/2024. क्रमांक 11 न्यायालयाचे नाव मे. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी इस्लामपूर तालुका वाळवा. प्रकरण क्रमांक स क्री के नंबर 561/2024. केसची स्थिती पुढील तारीख 29/5/2024. क्रमांक 12 न्यायालयाचे नाव शिरोली MIDC police station. प्रकरण क्रमांक गु र नंबर 275/2023. केसची स्थिती दाखल नाही. ब. फौजदारी गुन्ह्यासाठी दोषी ठरलेल्या प्रकरणाबद्दल तपशील लागू नाही.